काय पाहिजे त्याला जगात? बाकी काय सत्य आहे? काय चिंता करून करायचंय? हे तुम्ही रात्रंदिवस लबाड्या करून इस्टेट कमवली, काय मागच्याला घेणं आहे? बरं किती कमवाल, किती कमवाल? 4,30,000 माणसं होती रावणाच्या घरात, 4,30,000. पार्टी काय दुबळी होती? 80,000 बायका होत्या, 1 लाख पोर होते, 1.25 लाख नातू होते, 1.25 लाख फंतू होते, सप्तकोटी घरे कांचनाची होती, 7 लक्ष तांब्याची होती, 7 लक्ष काशीची होती. आणि पुरी लंका मेला रावण. 1.5 एकर गावाला काय येड्यावानी करा मग मेला महाराज. पण प्रसंग ऐका, रावण मेला जाऊ द्या, पण बिचारे त्या तोंडात घालायला सोन्याचा मणी नव्हता. सोन्याची लंका, मणी नाही. तो टन घातला असता ना, टन, एक टन जरी सोनं घातलं असतं रावणाच्या तोंडात तरी जमलं असतं, पण मणी नव्हता घालायला.
सांगा ते गवणी.
हो हो, एक मिनिट, मणी नव्हता. पण पुढची गोष्ट पुरी करून घ्या. पण नगरीतली माणसं सोनं काढायला गेली लंकेतलं. हनुमंतराय हजर होते तिथे, तो कधी नंगट होता. ते सांगितलं सोन्याला हात नाही लावायचा, ही लंका बिभीषणाची. मी हजर होतो, मीच रामाकडे नेला होता बिभीषण, आणि माझ्या हातानं गण लावलाय बिभीषणाला. रामानं लंका बिभीषणाला दिली नाही. मी एकदा ही जाळेले, तुम्ही हात लावून पहा काय झाला ते पहा. नको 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 म्हणल्यावर मिळाली नाही लंका. महिला मंडळ स्वतःच्या गळ्यातलं मंगळसूत्र मंदोदरीने बाहेर काढलं. महाराज काय दिवस येतात माणसात, महाराज काय दिवस येतात. पाया पडून सांगू कीर्तनातलं पहिलं वाक्य, तुमचा आजचा दिवस चांगला आहे ना, तेवढा मजेत घालवा, उद्याचा दिवस चांगलाच असेल असं नाही. यावर तुमचं मत काय? बोला जा. आजचा दिवस घालवा मजेत. मंगळसूत्र काढलं महिला मंडळ मंदोदरीनं, आणि मंगळसूत्राच्या मधला मणी काढायचा नवऱ्याच्या तोंडात घालायचा. बायको कोणची? रावणाची. सोनं किती होतं? लग्न लंका सोन्याची, पण काय काढायची पाळी आली? मणी. एक मणी. हनुमान आला म्हणला जा कोणता हाय काढायचा नाही का? हा तुझ्या बापान देईल याचा कुठे? आता विचार करा, मग काय झालं?
तुका म्हणे.
कवडी गेली नाही. लाल कांद्याचे पैसे झाले, सासऱ्याने ट्रॅक्टर घेतला. सुनबाई म्हणली बा पाय लागला, ट्रॅक्टर आला. आता तो पाय जर इतका चांगला होता तर तुझ्या बापाला जप्तीची नोटीस का आली? दोन भाऊ वायले निघले, थोडल्यानं जेसीबी घेतला. जेसीबी धाकटा मोरीत आंघोळ करीत होता. बायकोनं उघडा वडीत आणला बाहेर आणि त्याला म्हणली पाय पाय पाय, एकत्रपणा ढापलं ना आता बाहेर काढलं. तुम्हाला पाहतो पण अंडर पॅन्ट पेरू दे ना गावा. एवढा मोठा लंकेचा रावण, म्हणून चिंता करायची नाही. अभंगातला दुसरा मुद्दा संपला. आणि चिंता करायला आपल्या हातात काही? एवढे आंदोलन झाले, मोर्चे झाले, मग आपली केस का पिकली? घातलं कोणी आंदोलन? नैसर्गिक गोष्टीवर माणसानं अतिक्रमण करायचं नाही. उत्तर सांगू, फाल्गुन महिना आलाय, 2 दिवसावर होळी आली. फाल्गुन पौर्णिमेचा चंद्र जमिनीवर पडला तर जमिनीतली ताकद वाढायला सुरुवात होती. कधी ध्यानात? मग ज्यावेळेस बागायती जमीन नव्हत्या, कोरडाऊ शेती होती, तेव्हा लोक होळीला बैलांकडून शेती नांगरून ठेवायची का? खालची ढेकळं वर आली का त्या सूर्यप्रकाशाची किरण. कारण माहिती का? तेव्हा वसंत ऋतू येणार आहे. आणि वसंत ऋतू जेव्हा येईल तेव्हा झाड, ऐका नीट, वसंत ऋतू जेव्हा येईल तेव्हा प्यायला पाणी नसलं तरी चालेल, वड्याला पाणी नसलं तरी चालेल, पण झाडाला पाणी फुटल्याशिवाय राहत नाही. हे शास्त्र ज्ञानोबारायाने 700 वर्षापूर्वी 13व्या अध्यायात लिहून ठेवलं. वसंताचे रिझवणे झाडाचे सांजे पर्यंत. ज्ञानोबाराय म्हणजे वसंत ऋतू आलाय, आता आंब्याला बहर. तिथे काय मिटिंग घ्यायची आणि माणसं म्हणता आपण बांधला बांगला, आपल्या बापाला नाही जमलं, आपण बांधला, सासरवाडीचा आधार होता, साडूचा ऍक्सिडेंट झाला, मेवणीला कोणता आधार नव्हता, आपण बांधला, आपल्या बापाला नाही जमलं. मग ऐकणारी माणसं विचार करते, याच्या बापाला जर जमलं नसतं. चिंता करायचीच नाही ना महाराज. कशावरून चिंता करायला आपल्या हातात काही नाहीच आहे. देखवी ऐकवी चिंता करायची नाही. अभंगातले 2 मुद्दे संपले. एक, ज्ञान देव फायनल करून घ्यायचं, पुन्हा डोकं नाही लावायचं. 2, चिंता करायची काही कारण नाही, कारण सगळं देवाच्या हातात आहे. अभंगातला तिसरा मुद्दा सुरू झाला. आज कैलासवासी सौभाग्यवती सुनंदा शांताराम बांगर यांच्या 5.5 महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या कुटुंबामध्ये दुःखद प्रसंगाला जमलेले आपतेष्टपती मातृपरिवार, गायक वादक गुणीजन, माईक सिस्टीममध्ये स्टेजवरील उपस्थित मान्यवर गायक वादक सगळ्यांच्या सहकार्याने त्या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याच्या कीर्तनाला सुरुवात.
तुम्ही म्हणाल आतापर्यंत चाललं काय होतं? आतापर्यंत दोनच शब्द झालेत कीर्तनातलं. ज्ञानच देव आहे, देवच ज्ञान आहे आणि सगळी उत्पत्ती स्थिती देव आहे, चिंता करायचं काही कारण नाही. मग ह्या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना 5.5 महिन्याचं म्हणजे प्रथम पूर्ण स्मरण म्हणा, श्राद्ध म्हणा, याच्या कीर्तनाला सुरुवात. आणि त्या कीर्तनासाठी घेतलेला अभंग ज्ञानोबारायांचा आहे, कडवे 4 आहे. अभंगाचा सरळ अर्थ पाहण्याच्या अगोदर दोन प्रश्न तुम्हाला विचारतो, उत्तरं देत जायची. समाजामध्ये दोन प्रभाव आहे, एक आहे एक नाही. एका वर्गाचं म्हणणं आहे श्राद्ध घालूच नाही का, होऊन गेले दिवस, मेलं म्हणजे गेलं, अशी एक अवलाद आहे. एक असं आहे घातलं पाहिजे. आता दोन्हींचे प्रभाव सांगतो तुम्हाला. श्राद्ध घालूच नाही हा माणूस सत्तेनं, संपत्तीनं आणि पैशानं, अहंकारानं ग्रासल्यामुळं तो धर्मद्रोही आहे. याच्यावर तुमचं मत? तो धर्मद्रोही आहे, त्याला ती गोष्ट मान्य नाही, कारण त्याच्याकडे ज्ञान आहे, पण त्या ज्ञानाचा त्याला ग आहे, आणि ग कधी माणसाला शास्त्राकडे येऊ देत नाही. झालं पाहिजे. एक वर्ग म्हणेल घातलंच पाहिजे का? अरे बिचारीनं मला 9 महिने कुशीत ठेवलं रे, 3 वर्ष दूध पाळलं रे, मग जातील 50-50 हजार, पण बिचारीनं आयुष्यभर आशीर्वाद तर दिलाय, माझ्याकडून अन्नदान घडेल, माझ्याकडून ज्ञानदान घडेल, आणि बिचारी माझी आई स्वर्गात सुद्धा मुक्ती मिळून आनंदाने राहील, मी तिच्यासाठी का घालू नये? हा वर्ग सात्विक विचाराचा आहे आणि एक वर्ग तामस विचाराचा आहे. आणि तामस विचाराच्या लोकांची संख्या वाढली. दहावा सुद्धा आता लोक 10व्या दिवशी घालायचं नाही म्हणले, मग 5लाच उरकून घ्या. इतकी भिकार अवलाद पैदा झाली. मला काय मग म्हणे भाऊबंदाशी लग्न आहे, करा. मग 5व्या दिवशी जर तुला दहावा करायचा आहे तर तू 4.5 महिन्यात बाहेर का आला नाही? तुला घाई होती ना. बिचारीनं रक्ताचं पाणी केलं, हाडाची काढ केली, स्वतःच्या गळ्यातले दागिने म्हणून मुलं बाला मोठे उभे केले, तुम्हाला थोडीशी पेमेंट वाढली, सासरवाडी थोडी चांगली मिळाली, हरकट माणसं तुम्हाला मानायला लागले म्हणजे तुम्ही शास्त्र सोडून द्यायचं. थोडस समाज मानायला लागला म्हणजे गेलं शास्त्र बोंबाल बोंबाला सगळं. अरे समाजात काय घेऊन बसले? तुमचा खिस्सा गरम येतो हे जगी, आणि तुमच्या मनगटात ताकद येतो हे जगी. एकदा गुडघे टेकलं तुम्ही रामराम घालून पहा कोण कोणाचं आहे. अरे फक्त म्हणायला झालं मग मला 5 वाजता लोक फोन करतात, प्यासाठी करतात, हरिपाठासाठी थोडंच करतात. कुठं बसायचं असं चालतं का? तासाच्या बाहेर पडलेलं बीक वाळपाय तकलीफ करतं, पण पोसता लई. माझी भाषा थोडी जे मुडा हुडी बीज काढले, निर्वाळी भूमी पेरले, ते सांडी बी खुबी गेले, ते काही शास्त्रात पाळायचं नाही असं नाही. सुधारले लोक, सुधारले. आता लोकांनी एक नवीन शब्द काढलाय, जग बदललं. काय डोंबलं बदललंय? धोतर गेलं पायजामा आला, पायजामा गेला जीन आली, जीन गेली बरमुडा आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली, सुधारली लोक.
बावळ्याचा बाजार नाही. गड्यांनी मिशा काढायच्या आणि बायकांनी चपला घालून चपात्या करायच्या, गड्यांनी बुटं घालून जेवायचं, पोरींनी पोरांचे कपडे घालायचे, दोन चार इंग्रजी वाक्य बोलायचे, बापाची जमीन विकायची आणि माझ्या हाणाची. सुधारलं जग, सुधारलं. आतली चड्डी नाही काय ना, 6,000चा मोबाईल आहे हातात आणि आतली चड्डीच नाही, चैन उघडी ना आतूनही मोकळा, कायम रेंज मध्ये, कधीच कवरेज क्षेत्राच्या बाहेर नाही. सुधारलं जग. सांगा मला, कीर्तनात बसलेले सगळे पुढारी लोक, तुम्हाला जर वृद्धाश्रमाच्या उद्घाटनाला रिबीन कापाय बोलावलं, तुम्ही भाषण काय करणार? तुम्ही म्हणणार काय की भरभराटी हो? तुम्ही म्हणणार का ही काळाची गरज आहे? तुम्ही म्हणणार काय विकासाच्या दृष्टीने उचललेलं ठोस पाऊल आहे? वृद्ध आश्रमाच्या उद्घाटनाला एकच भाषण करा सगळे पुढारी, जितक्या जोरात सुरू केला तितक्या जोरात बंद करा. आपल्याकडे वृद्धाश्रम असावा. 9 महिने तिने कुशीत आहे, कुत्र्याला बिस्किट आहेत, काहींच्या बापांना भाकरी नाही, काहींचे कुत्रे गादी तिंड त्या कुत्र्याबरोबर. काहींच्या बायका सासरेशी बोलत नाही, टॉमीशी बोलती, टॉमीशी, कुत्रेशी गप्पा आणती. तरी तिचा नवरा म्हणतो आमचा टॉमी घरी असलो पप्पाच्या आईचा फुल टाइमपास होतो. सुधारले लोक. एक वाक्य ध्यानात ठेवा, ज्या दिवशी आईच्या गालावर हसू राहील, बापाच्या चेहऱ्यावर समाधान राहील.